नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुका जवळ आल्याने इच्छुक उमेदवारांचे इनकमिंग आणि आउटगोईंग सुरू झालं आहे. कोणत्या पक्षाकडून उमेदवारी मिळू शकते याचा अंदाज घेऊन इच्छुक उमेदवार त्या त्या पक्षात प्रवेश करत आहेत. महाविकास आघाडीत आणि महायुतीत अशीच परिस्थिती दिसून येत आहे. यातच आता भाजपाला टेन्शन देणारी बातमी समोर आली आहे. शरद पवारांनी मोठा डाव टाकला असून इंद्रापूर इंदापूर प्रमाणेच सत्ता साताऱ्यातही मोठा नेता तुतारी हातात घेण्याच्या तयारीत आहे. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आज सायंकाळी साताऱ्यातील भाजप नेते मदन भोसले यांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाल्या आहेत. दुसऱ्या पक्षातील नेते फोडून आपला पक्ष वाढविणाऱ्या भाजपाला आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून जशास तसे उत्तर मिळू लागले आहे. मिळालेल्या माहितीनुसार जयंत पाटील आज सायंकाळी मदन मदन भोसले यांच्या घरी गेले होते. या भेटीनं त्यांनी शरद पवार गटात या असा प्र प्रस्ताव भोसलेंवर मांडला असावा अशी शक्यता आहे, पण याबाबत खात्रीशीर माहिती नाही. मात्र तरीही अशी शक्यता जर प्रत्यक्षात आली तर वाई मतदारसंघातील राजकीय गणिते निश्चितच बदलणार आहेत. याचा भाजपाला मोठा फटका बसण्याची देखील शक्यता आहे. या भेटीनंतर जयंत पाटील हसत हसत बाहेर पडले. या भेटीत काय चर्चा झाली याची माहिती देण्यात मात्र त्यांनी नकार दिला. भाजपामधील सर्वच जण माझे मित्र आहेत अशी त्रोटक प्रतिक्रिया त्यांनी दिली आणि निघून गेले. परंतु या भेटीनंतर राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाल्या आहेत. मदन भोसले भाजपाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी प्रवेश राष्ट्रवादीत प्रवेश करतील का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. आता जरी या प्रश्नाचं उत्तर देता ये येणं शक्य नसलं तरी लवकरच या प्रश्नाचं उत्तर मिळेल. पश्चिम महाराष्ट्रात भाजपाला धक्के देण्याची रणनीती शरद पवार गटाने आखल्याचे दिसत आहे. कोल्हापुरातील समरजित सिंह घाटगे शरद पवार गटात प्रवेश घेतील हे आता निश्चित झालं आहे. तसेच इंदापूरातील हर्षवर्धन पाटील यांची चर्चा देखील सुरू आहे. हेही तुतारी फुंकतील असे सांगितले जात आहे. अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनके यांनीही आजच शरद पवारांची भेट घेतली आहे. त्यामुळे अजित पवारांचे टेन्शन वाढले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.